तर मंडळी, आज हे खेकडे बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज नेमकं काय बघायला मिळणार आहे. तर हाय फ्रेंड्स, मी प्रगती आणि माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्व? मजेत ना? आणि मजेतच असायला पाहिजे. तर बघा ना, आज आमच्याकडे सकाळपासून खूप जोरदार पाऊस चालूच होता. तर पावसाचे दिवस तर आहेतच आणि त्यात मिळाले होते हे अशा प्रकारे ताजेतवाने असे खेकडे. मग काय, जोरदार पाऊस आणि खेकड्यांचा बेत म्हणजे काय, स्वर्गसुखच. तर अशा प्रकारे खेकडे आणले होते, पण काय खेकडे खेकड्यांसोबत त्यांनी छोटे छोटे हे बारीक मासेसुद्धा आणलेले होते. तर याला आमच्या इकडे चवना म्हणतात. आणि त्यासोबत येताना गरमागरम नाश्ता म्हणजेच भजी, वडापाव वगैरे अशा प्रकारे हे घेऊन आले होते. तर त्यानंतर आम्ही चहा वगैरे नाश्ता करून घेतला. आणि हे जिवंत खेकडे असल्यामुळे ना मला त्यांना हात लावायची खूप भीती वाटत होती, म्हणून मग यांनी मला हे अशा प्रकारे खेकडे साफ करून दिले. बघू शकता तुम्ही ते कशा प्रकारे साफ करत आहेत खेकडे. तर अशा प्रकारे छान त्यांनी साफ करून दिले आणि त्यानंतर मग स्वच्छ धुवून घेतले खेकडे. आणि त्यानंतर त्या माशांनासुद्धा सर्व मसाले लावून ठेवले. आणि खेकड्यांच्या रस्स्यासाठी अशा प्रकारे वाटण घेतलं आहे, खोबरं, सुकं खोबरं, कांदा आणि लसूण. आणि हे सर्व साहित्य मी बघू शकता तुम्ही गॅस मी तव्यामध्ये भाजून घेत आहे. तर अशा प्रकारे मसाला भाजून घेतला आहे आणि मी मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेणार आहे. तर अशा प्रकारे वाटण तयार झालं आहे. आणि त्यानंतर मग खेकड्याचा रस्सा बनवण्यासाठी मी गॅसवर ठेवलं एक पातेलं, त्यामध्ये टाकलं तेल आणि त्यामध्ये टाकले लसूण. आणि आता मी टाकते इथे बारीक चिरलेला कांदा. कांदा छान भाजल्यानंतर मी इथे टाकते आलं लसूण पेस्ट. पेस्टसुद्धा छान मी तेलामध्ये परतून घेते आहे. आणि त्यानंतर टाकते हळद, मसाला, गरम मसाला आणि टोमॅटो प्युरी. तर हे सर्व साहित्य मी छान तेलात परतून घेते. बघू शकता त्याला किती छान असा रंग आला आहे. आणि त्यानंतर हे स्वच्छ धुवून ठेवलेले खेकडे ह्यामध्ये मी टाकून घेते आहे. तर खेकडेसुद्धा मी छान ह्या मसाल्यामध्ये परतून घेते. आणि त्यानंतर खेकडे शिजण्यासाठी मी इथे थोडंसं पाणी ॲड करत आहे. अशा प्रकारे खेकड्यांना छान अशी उकळी फुटली आहे.
आणि त्यानंतर जे वाटण मी इथे बनवून ठेवलं होतं ते मी यामध्ये टाकलेलं आहे. तर खेकडे आता शिजलेले आहेत, कारण त्याचा रंग तुम्ही बघू शकता, ऑरेंज कलर त्याला आलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मी इथे मीठ टाकलं आहे आणि पुन्हा एकदा छान अशी त्या रश्श्याला उकळी काढून घेतली आणि घरभर असा छान सुगंध दरवळत आहे, बघू शकता. अशा प्रकारे खेकडा रस्सा तयार आहे. आणि शेवटचा घटक म्हणजे कोथिंबीर. अशा प्रकारे आपला खेकडा रस्सा एकदम रेडी. तर त्यानंतर जे बारीक मासे आणले होते ना, तर बघू शकता हे खेकडे पण छान शिजलेत आणि रस्सा पण तयार झालेला आहे. त्यानंतर जे बारीक मासे आणले होते ना, तर ते मी बनवायला चालू केलं करते. तर इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्यात तेल टाकलं, लसूण टाकले आणि खूप सारा बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेते. त्यानंतर मी इथे टाकला आहे बारीक चिरलेला टोमॅटो आणि कांदा टोमॅटो छान असा तेलामध्ये परतून घेते. आणि त्यानंतर मी इथे टाकले हळद आणि मसाला. हे सर्व साहित्य मी छान असं तेलात परतून घेतल्यानंतर त्या बारीक माशांना मी तिखट मीठ सगळं आणि थोडंसं मी इथे मीठ टाकलं आहे, कारण ह्या माशांना मी आधीच तिखट मीठ कोकमं वगैरे लावून ठेवलं होतं, त्या अंदाजानेच मी मीठ टाकलं आहे. त्यानंतर मी ते मासे छान इथे तेलात परतून घेतलेत. आणि ह्या माशांना शिजण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही, वाफेवर ते शिजतात. तरीसुद्धा मी अगदी थोडंसं पाणी इथे टाकलं आहे आणि छान असे ते परतून घेतलेत. आणि हे मासे फक्त या पावसाळी सीझनमध्येच मिळतात. आणि अशा प्रकारे हे मासेसुद्धा तयार झाले. त्यानंतर मी कोथिंबीर टाकले आणि जेवणाचे मासेसुद्धा सुके असे मी छान तयार केले. त्यानंतर वेळ झाली जेवायची, तर यांच्यासाठी मी छान असं ताट तयार केलं आणि त्यांना जेवायला दिलं. आणि मग यांची रिॲक्शन बघू शकता.
अहो कसं झालंय?
खूप छान झाला आहे.
आणि त्यानंतर आमचं सगळं आवरलं आणि ऋतूच्या आईबाबांना त्या ऋतूला घेऊन आमच्याकडे आले होते की फोटोशूट करायचं होतं तिचं, कारण लहान मुलांचं फोटोशूट करायचं म्हटलं
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काय वाजव?
तर जेवढी माणसं असतील ती कमीच असतात.
वाजव असं. आणि ते गाणं म्हण, ह्या बाळाला कोणी बोलू नका ग, म्हण म्हण असं.
पटकन काढा आता.
म्हण पटकन.
अगं ते आपल्या दिंडीत
चला.
तर अशा प्रकारे तिचं ते शूट झाल्यानंतर तिचा आम्ही ड्रेस चेंज केला आणि त्यानंतर अशा प्रकारे पुन्हा शूट चालू केलं. तर लहान मुलांना फोटोशूट म्हटलं की खूप डेंजर गोष्ट आहे, कारण त्यांना जेवढी माणसं असतील तेवढी कमीच असतात, खूप हैराण करून सोडतात. अशा प्रकारे आमच्या ह्या मॅडम फोटोशूट करून खूप दमलेले आहेत, म्हणून त्यांना आम्ही आईस्क्रीम खायला दिलेलं आहे. तर बघू शकता आईस्क्रीम खाऊन तोंडाची अवस्था. तर अशा प्रकारे आज ऋतूसोबतसुद्धा <clears throat> खूप छान असा दिवस आमचा एन्जॉय करून आम्ही अशा प्रकारे शेवट करतोय. बाय.